ದೇವಲೋಕದಿಂದ ಬಂದ ಶಿವಾಚಾರ್ಯರು, ವೀರ ತಪಸ್ವಿ ಶ್ರೀ ಚನ್ನವೀರರು.
ದೇವಲೋಕದಿಂದ ಬಂದ ಶಿವಾಚಾರ್ಯರು, ವೀರ ತಪಸ್ವಿ ಶ್ರೀ ಚನ್ನವೀರರು.
ಧರೆಯಲ್ಲಿ ಧರ್ಮ ಜ್ಯೋತಿ ಬೆಳಗುತ್ತಿರುವರು, ಶಿವನವತಾರಿ ಗುರು ಸಾರ್ವಭೌಮರು.
ಧರೆಯಲ್ಲಿ ಧರ್ಮ ಜ್ಯೋತಿ ಬೆಳಗುತ್ತಿರುವರು, ಶಿವನವತಾರಿ ಗುರು ಸಾರ್ವಭೌಮರು.
ದೇವಲೋಕದಿಂದ ಬಂದ ಶಿವಾಚಾರ್ಯರು, ವೀರ ತಪಸ್ವಿ ಶ್ರೀ ಚನ್ನವೀರರು.
सालाबादाप्रमाणे याही वर्षी इतर स्पर्धासुद्धा या ह्याच्यात घेण्यात येणार आहेत. त्याचबरोबर 17, 18, 19 तारखेला आपल्या इथं महाराष्ट्रामधील नामवंत वक्ते येऊन व्याख्यान देणार आहेत. त्याचबरोबर 20 तारखेला संस्थेच्या ऑफिसपासून ते नीलमनगरच्या शाळेपर्यंत मिरवणूक होणार आहे. त्यानंतर महाप्रसादचं वाटप होणार आहे. त्याचबरोबर महास्वामीजींना त्या 20 तारखेला 10 वाजता श्रद्धांजली वाहण्यात येणार आहे आणि त्या दिवशी भावभक्तिगीतांचा सुद्धा कार्यक्रम होणार आहे. त्यासाठी तुम्हाला सर्व नीलमनगरवासियांना मी आवाहन करतो, या सगळ्या वैचारिक मेजवानीचा आपण आस्वाद घ्यावा ही विनंती करतो. धन्यवाद.
ಕಲಬುರ್ಗಿ ಜಿಲ್ಲೆಯ ತಳವಾರಗೇರಿ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ವೀರಯ್ಯ ಗೌರಮ್ಮ ಮಹೇಶ್ವರರ ಉದರದಿಂದ ಶಿವತೇಜದ ಚನ್ನವೀರರು ಜನಿಸಿದರೆ.
या प्रसंगी आपल्याला गुरुवर्त लाभ प्रमुख पाहुणे प्राचार्य सन्माननीय तमशेटे सर, सन्माननीय माजी प्राचार्य उल्ले सर, या शैक्षणिक संस्थेच्या ज्यांच्या कुशल संघटनातून मार्गदर्शनातून शैक्षणिक संस्थेचे सगळे उपक्रम चांगल्या पद्धतीने साकार होत आहे. प्राचार्य सन्माननीय कुंभार सर आणि मुख्याध्यापिका कुंभार मॅडम, त्याचबरोबर अक्षय ब्लड बँकेचे संचालक अजयजी रुपनर, मंचावर उपस्थित कुंभार सरांचे सर्व आदरणीय शिक्षक, प्राध्यापक, त्याबद्दल मी अक्षय ब्लड बँकेच्या वतीने आणि सोलापूर महानगरपालिका आरोग्य विभागाच्या वतीने सन्माननीय कुंभार सर, कुंभार मॅडम आणि सगळे त्यांचे सहकारी टीचिंग स्टाफ, नॉन टीचिंग स्टाफचे मनपूर्वक मी अभिनंदन करतो आणि आभार मानतो. सगळेजण दानाचे काम करत असतात. अन्नदान आहे, अवयवदान आहे, नेत्रदान आहे, इतर भेटवस्तूच्या माध्यमातून दिले जाणारं दान आहे, पण रक्तदान असं एक दान आहे की व्यक्तीला, माणसाला जर वाचवायचं असेल तर मनुष्याचंच रक्त देऊन लोकांना वाचवावं लागतात. असं नाही की आपल्याला बाजारामध्ये कुठेही कृत्रिमरित्या किंवा कुठल्या मार्केटमध्ये, कुठल्या दुकानात आपल्याला विकत घेता येत नाही आणि उपलब्धही नाही. म्हणून आज अत्याधिक अवस्थेमध्ये, गंभीर अवस्थेमध्ये आणि रुग्णालयामध्ये आज अनेक ॲक्सिडेंट होतात, रक्त असते, अशा लोकांचा प्राण वाचवण्यासाठी आपल्याला रक्तदान केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून रक्तदानाच्या उपक्रमाला आपण अतिशय महत्त्व दिलेलं आहात. केवळ रक्तामार्फत मनुष्याचा प्राण आपण वाचवू शकतो. रक्तातून तयार होणारे दोन प्रकारचे जे प्लाझ्मा आहेत, फ्रेश फ्रोझन प्लाझ्मा आणि प्लेटलेट रिच प्लाझ्मा, या दोन प्लाझ्माही रक्तातून तयार होतात. म्हणून मनुष्याच्या जीवनाला सार्थकता प्राप्त करायचं असेल तर, माणुसकीनं आपल्याला मनुष्याला वाचवायचं असेल तर रक्तदान करणे फार आवश्यक आहे. या प्रसंगी मी रक्तदात्यांना काही सूचना देतो अक्षय ब्लड बँकच्या वतीने की आपण रक्तदान दिल्यानंतर आपल्याला ब्लड बँकच्या वतीने एक सर्टिफिकेट दिला जातो. त्या सर्टिफिकेट तुम्हाला व्हॅलिडिटी आहे पडलं हॉस्पिटल्समध्ये, तो सर्टिफिकेट घेऊन तुम्ही ब्लड बँकला या आणि त्या सर्टिफिकेटला रिप्लेसमेंट ब्लड तुम्हाला दिले जाणार आहेत. त्यामुळे कोणीही घाबरून जाऊ नका की रक्त दिल्यानंतर आम्हाला मिळेल की नाही. पूर्वीसारखी परिस्थिती नाही. पूर्वी एक वर्षाचं व्हॅलिडिटी होतं, आता एक वर्षाचं नाही, लाईफ टाईम व्हॅलिडिटी आहे. म्हणून जास्तीत जास्त रक्तदात्यांनी, टीचिंग स्टाफ, नॉन टीचिंग स्टाफनी आपण रक्त दान करणे आवश्यक आहे. आणि जास्तीत जास्त आपल्याला रक्तपेढीमध्ये संकलन झालं की रुग्णांना, सिव्हिल हॉस्पिटलमधल्या रुग्णांनाही आपल्याला देता येईल. या पद्धतीने आज खऱ्या अर्थाने महाराज आध्यात्मिक क्षेत्रामध्ये, हिंदू धर्मामध्ये, संस्कृतीमध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपले तपोरत्न योगिराजेंद्र महाराज यांच्या नावाचा फार मोठ्या प्रमाणातलं त्यांचं आध्यात्मिक कार्य आहे.
ज्यातून मनाला शांती, स्थिरता, सत्कर्म या गोष्टी अध्यात्म केंद्रातून शिकवलेल्या आहेत, शिक्षण दिलेले आहेत. त्या वाटचालीवर आपण वाटचाल करतोय. आपण योग्य अयोग्य जीवनामध्ये आपल्याला दिशा देण्याचं काम केल्यामुळे आपल्याला स्वर्गवत प्राप्त होण्यासाठी काय करणं आवश्यक आहे हेही मूलमंत्र, जीवनाचं मूलमंत्र आपण योगी राजेंद्र या महान स्वामींच्याकडून आपण घेतलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये त्यांच्या नावाचा चांगल्या पद्धतीने आधार आहे या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये. पुन्हा एकदा त्यांना मी या प्रसंगी अक्षय ब्लड बँकेच्या वतीने
ತಪಸ್ವಿ ಶ್ರೀ ಚನ್ನವೀರರು. ಕಲಬುರ್ಗಿ ಜಿಲ್ಲೆಯ ತಳವಾರಗೇರಿ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ವೀರಯ್ಯ ಗೌರಮ್ಮ ಮಹೇಶ್ವರರ ಉದರದಿಂದ ಶಿವತೇಜದ ಚನ್ನವೀರರು ಜನಿಸಿದರೆ.
आशीर्वादानं हे सगळं आज घडत आहे. म्हणून परमपूज्य महास्वामीजीचं स्मरण करणं, त्यांचं चिंतन करणं आणि त्यांचे जे विश्वाच्या कल्याणासाठी ते सतत तपोनुष्ठान करून देवाला की भक्तांच्या कल्याणासाठी आणि मुलांना शिक्षणाची संधी मिळावी यासाठी खूप मोठी शिक्षण संस्था त्यांनी उभी केली आणि त्याच्याच कृपा आशीर्वादानं आमची ही एक ज्ञान मंदिर या ठिकाणी उभी आहे. अशा या परमपूज्य महास्वामीजीच्या प्रतिमेचं पूजन व्यासपीठावरील मान्यवरांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
ಜಿಲ್ಲೆಯ ತಳವಾರಗೇರಿ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ವೀರಯ್ಯ ಗೌರಮ್ಮ ಮಹೇಶ್ವರರ ಉದರದಿಂದ ಶಿವತೇಜದ ಚನ್ನವೀರರು ಜನಿಸಿದರೆ.
तपोरत्न यांच्या चरणी सुद्धा कोटी कोटी नमन करून श्री गुरु तपोरत्न योगिराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या 7व्या पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी रंगभरण स्पर्धेचं आयोजन.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी व तपोरत्न योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो. आजच्या भव्य अशा चित्रकला स्पर्धेच्या उद्घाटनासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आदरणीय श्री हुल्ले सर, आदरणीय श्री गौरीशंकर आळंगे सर, श्री शैलेश स्वामी सर, श्री शिवाजी आणि आम्ही सगळे बोलत आहोत. श्रवण आणि कर्म हे दोन्ही काम तुम्ही करत आहात.
पूज्य महास्वामीजींना कलेबाबतीत रुची होती, म्हणून ते कायम संगीत, कला या गोष्टींना कायम ते वाव देत असत. त्यांच्या स्वतःच्या गुरूंच्या पुण्यतिथीनिमित्त म्हणजे वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या पुण्यतिथीनिमित्त दरवर्षी त्यांनी मोठी अशी चित्रकला वगैरे स्पर्धा भरवायला लावत असत. त्यामुळे तुमच्या अंगामधलं जे अंगभूत कला आहे ते इतरांना समजण्यास सोपं जाईल आणि त्याचा वाहवा होईल. ज्यावेळी तुम्हाला स्वतःला समजेल की नाही, मी चांगला चित्रकार बनू शकतो, चांगला संगीतकार बनू शकतो, तेव्हा निश्चितच तुमच्या मनामध्ये वेगवेगळ्या कल्पना निर्माण व्हायला चालू होतात. जर समजा तुम्ही आता सगळे चित्र काढला आणि मी या ठिकाणी उभा राहून म्हणू लागलो, चला कसलं चित्र काढता तुम्ही सगळे, मग तुम्ही सगळे माझ्या हसत बघणार आहात का? सर काय एवढं काय का म्हणणार तुम्ही? सराला काय कळतंय? चित्रातलं ग काय न माहित आहे का? तुमच्या मनामध्ये असं साहजिकच प्रश्न निर्माण होणार, बरोबर आहे ना? पण मी तेच वेगळ्या पद्धतीनं, ठीक आहे, तुमचं थोडं बहुत चित्र जरी खराब असलं, थोडं या याच्यामध्ये बदल असतात, अजून रुबाबदार दिसलं असतं, मग तुम्ही सगळे काय झालं असतं, हा सर लय भारी आहे बरं का. कोट्यवधी रुपयांना विकलं जायचे. सोलापूरचे होते हा विशेष आहे. तर प्रचंड असं श्रीमंत व्यक्ती, देवानं भरभरून दिलेलं, ऑनलाईन जरी एखादं पोस्टर त्यांनी हे केलं तर ऑनलाईन त्याचं विक्री होऊन मोकळा व्हायचं, त्याच्यामध्ये लागणार आहे. त्यामुळं आजच्या चित्रकलेच्या उद्घाटन प्रसंगी तुम्ही सगळ्यांनी मेहनतीनं काम करा. निश्चित आपले जे गुरु आहेत ते सगळं वरून बघत आहेत आणि तुमच्या पाठीमागं आशीर्वाद रूपी प्रसाद ते निश्चित देणार आहे. त्यामुळं आजच्या रंगभवनाच्या याच्या जो परीक्षा आहे ती तुम्ही सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं आणि मनानं करा. की जर समजा एखादं पान आहे मग तिथं गुलाबी रंग भरा तुम्ही, एखादं झाड आहे पिवळा कलर मारा त्याला, बरोबर ना? बरोबर आहे की नाही? का चुकलं माझं काय?
काय चुकलं? काय चुकलं? कोणालाच माहित नाही. हा? झाड?
चन्नवीरा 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 शिव शंभु शंकरा, नाम तुझे जगदीश्वरा, नाम तुझे हुटगीश्वरा, नाम तुझे चन्नवीरा. चन्नवीरा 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 शिव शंभु शंकरा, नाम तुझे जगदीश्वरा, नाम तुझे हुटगीश्वरा, नाम तुझे चन्नवीरा.
त्यांना वाव देण्यासाठी आपण ही प्रश्नमंजुषा स्पर्धा या ठिकाणी संस्थांतर्गत
कोटकिश नाम लाभले, नाम तुझे अमर झाले.
उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, आपल्या प्रशालेचे सेवानिवृत्त प्राचार्य आदरणीय श्री
नाम लाभले, नाम तुझे शिव शिव मुखी आले, भक्तीमध्ये
संस्थेचे सचिव सन्माननीय श्री Ravishankar Kumbhar sir, Rajarajeshwari माध्यमिक प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय श्री ज्ञानेश्वर मैत्रे सर, राजराजेश्वरी
Shiv Shiv आले, भक्तीमध्ये लीन झाले. भक्तीमध्ये लीन झाले. चन्नवीरा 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 शिव शंभु शंकरा, नाम तुझे जगदीश्वरा, नाम तुझे हुटगीश्वरा, नाम तुझे चन्नवीरा.
तुम्ही सर्व स्पर्धक, तुम्हा सर्वांचं या उद्घाटन प्रसंगी सर्वप्रथम हार्दिक स्वागत करतोय आणि स्पर्धा आपण लवकर सुरू करणार आहोत, त्यामुळे आज न घेता मी मान्यवर अतिथींना विनंती करतोय की त्यांनी पूज्य गुरु माऊलींच्या प्रतिमेस वंदन करून या कार्यक्रमाचं उद्घाटन करावं.
गळ्यामध्ये रुद्रमाळा लावियला भस्म कपाळा. गळ्यामध्ये रुद्रमाळा लावियला भस्म कपाळा. वैराग्याचा पुतळा लिंग पूजा धर्म पाळला. वैराग्याचा पुतळा लिंग पूजा धर्म पाळला. लिंग पूजा धर्म पाळला. चन्नवीरा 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 चन्नवीरा. शिव शंभु शंकरा नाम तुझे जगदीश्वरा, नाम तुझे हुटगीश्वरा, नाम तुझे चन्नवीरा.
करण्यासाठी आपण संस्थेत महास्वामीजी यांचे पुण्यस्मरण महोत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करतो व त्या अंतर्गतच भव्य रक्तदान शिबिर, भव्य चित्रकला व रांगोळी स्पर्धा, प्रश्नमंजुषा स्पर्धा हे आयोजित करतो आणि सर्वात शेवटी पुण्यस्मरण म्हणजेच
ब्रह्मा तू ज्योतीमध्ये आत्मज्योती तू, ब्रह्मा महे ज्योतीमध्ये आत्मज्योती तू, ज्योतीमध्ये आत्मज्योती तू. चन्नवीरा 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 चन्नवीरा. शंभु शंकरा नाम तुझे जगदीश्वरा, नाम तुझे हुटगीश्वरा, नाम तुझे चन्नवीरा, नाम तुझे हुटगीश्वरा, नाम तुझे चन्नवीरा, नाम तुझे जगदीश्वरा, नाम तुझे हुटगीश्वरा, नाम तुझे
मॅडम, नेताजी प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका विजयालक्ष्मी कुंभार मॅडम, त्यानंतर त्रिशुले सर आणि तसेच आजच्या या स्पर्धेसाठी लाभलेले दुमशेट्टी सर हेही उपस्थित आहेत. तसेच आपल्या या आजच्या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून उपस्थित.
चन्नवीरा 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 चन्नवीरा. शिव शंभु शंकरा नाम तुझे जगदीश्वरा, नाम तुझे हुटगीश्वरा, नाम तुझे चन्नवीरा. चन्नवीरा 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 चन्नवीरा.
चन्नवीरा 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 शिव शंभु शंकरा, नाम तुझे जगदीश्वरा, नाम तुझे हुटगीश्वरा, नाम तुझे चन्नवीरा. कोटगीश नाम लाभले, नाम तुझे अमर झाले. कोटगीश नाम लाभले, नाम तुझे अमर झाले. शिव शिव मुखी आले, भक्तीमध्ये लीन झाले. शिव शिव मुखी आले, भक्तीमध्ये लीन झाले. भक्तीमध्ये लीन झाले. चन्नवीरा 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 शिव शंभु शंकरा, नाम तुझे जगदीश्वरा, नाम तुझे हुटगीश्वरा, नाम तुझे चन्नवीरा. गळ्यामध्ये रुद्रमाळा, लावियला भस्म कपाळा. गळ्यामध्ये.